Mahayojana Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष Prakash ambedkar यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. सत्ता स्थापनेसंदर्भात त्यांनी महत्त्वपूर्ण माहिती आपल्या एक्स अकाउंटद्वारे दिली आहे. ते म्हणाले की जर उद्या महाराष्ट्रात सरकार स्थापन करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीला कोणत्याही पक्षाला किंवा आघाडीला पाठिंबा देण्यासाठी पुरेसे संख्याबळ मिळाले तर आम्ही जो कोणी सरकार बनवू शकतो त्याच्यासोबत राहण्याचा निर्णय घेऊ. आम्ही सत्ता निवडू, आम्ही सत्तेत राहायला निवडू, असे वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख Prakash ambedkar यांनी म्हटले आहे. त्यांनी आपल्या एक्स अकाउंटद्वारे ही माहिती राज्यातील जनतेला दिली आहे. मित्रांनो, लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या या Mahayojana Marathi यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.